कराडमधील कॉन्ट्रॅक्टरने कराड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यास मारहाण केल्याची घटना समोर आली असून पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले होते. या घटनेनंतर कराड शहर पोलीस ठाण्यात पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी गर्दी केली. हर्षल बदामी या कॉन्ट्रॅक्टरला काही कागदपत्रे हवी होती. त्या अनुषंगाने आज कराड नगरपालिकेचे नगररचना विभागाचे सचिन पवार यांना कामाच्या फाईलवर सही करावी तसेच कागदपत्रांचे फोटो मिळावेत अशी मागणी केली होती. यावेळी कर्मचारी सचिन पवार आणि कॉन्ट्रॅक्टर हर्षल बदामे या दोघांच्यात वाद झाला आणि कॉन्ट्रॅक्टर हर्षल बदामे आणि नगरपालिका कर्मचारी पवार यांच्यात बाचाबाची होऊन त्यांनी एकमेकांना मारहाण केल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल झाला असला तरी कॉन्ट्रॅक्टर बदामी यांनी अधिकाऱ्यांवर हात का उचलला हा प्रश्न देखील कराडकर उपस्थित करत आहेत. कॉन्ट्रॅक्टर बदामी हा मागत असलेले कागदपत्र अधिकारी देण्याच्या मनस्थितीत नाहीत का? अधिकारी कागदपत्रे देत असतानाही बदामी यांच्यावर दबाव टाकतोय का? हे सर्व प्रश्न या निमित्ताने उपस्थित होते. The best thing team Karad.